मी स्वामींची चित्रे गेल्या 27 वर्षापासून करत आहे. या काळात सुमारे 6,000पेक्षा अधिक चित्रे काढली आहेत. कोणती तरी शक्ती आपल्याकडून हे काम करून घेत आहे याचा नित्य अनुभव मला येत असतो. ती शक्ती आपल्याबरोबर आहे याची प्रचिती वारंवार येत असते. आत्तापर्यंत काढलेल्या चित्रांपैकी 90% चित्रे स्वामी समर्थांचीच आहेत. इतके दिवस वाटायचे की ही चित्र मी काढत आहे, परंतु हळूहळू तो भाव लोप पावत गेला. ही चित्र काढून घेण्यामागे कोणीतरी अदृश्य शक्ती आहे हे जाणवले आणि आपण कोणी नाही हे लक्षात आले. आता महाराजांची चित्र चितारल्यानंतर त्यावर सही करतानाही स्वामींची क्षमा मागतो, कारण सही करण्याचाही अधिकार आपल्याला नाही हे उमगले. आध्यात्मिक प्रगती व्हायला लागते तसं लक्षात येतं की श्वासावरही तुमचं नियंत्रण नसतं. तुमचं श्वास, मनात येणारे विचार, रक्ताभिसरण यावर तुमचे नियंत्रणही नसते. तुमच्यावरील कोणाचे आधिपत्य कोणत्या तरी शक्तीत असते.